नमस्कार आपण पाहत आहात लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया कोल्हापूर व महाराष्ट्राचं खरं चित्र दाखवण्यासाठी आम्ही आहोत फक्त तुमचं एक सबस्क्राईब आमचं बळ वाढवत हो आत्ताच सबस्क्राईब करा लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया नमस्कार मी अभिजित पाटील हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला वारंवार रस्त्यांच्या संदर्भात व रस्त्यांच्या दर्जाच्या संदर्भात वारंवार निवेदन दिली होती तर या पद्धतीनं वास्तविक बघायला गेलं तर महानगरपालिका व महानगरपालिकेच्या प्रशासनाने कोल्हापूर शहरातील जे खराब रस्ते आहेत तर त्या रस्त्यांचे डांबरीकरण तात्काळ करणं गरजेचं होतं आणि चांगल्या क्वालिटीचं करणं गरजेचं होतं आत्ता आपण बघायला गेलं तर हा सायबर चौक चौकचे संभाजीनगर रस्ता आहे तर इथं हा आय आर बीनं केलेला रस्ता आहे हा पूर्णपणे सुस्थितीत व चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या स्थितीत असताना पुन्हा परत त्याच्यावर डांबरीकरण केलं जात जात आहे आणि डांबर पसरलं जात आहे वास्तविक बघायला गेलं तर प्रशासनानं एवढी प्रशासनाला अक्कल पाहिजे की जनतेचा एक आणि एक रुपया जो कराचा त्यांच्याकडे जमा होतो तो हा एक आणि एक रुपया असा जर का वाया घालवत असतील तर कोल्हापूर कर गप्प बसणार नाहीत लवकरच ह्या प्रशासनानं डोळे उघडावेत आणि चांगला कारभार करावा नाहीतर जनता किंवा हिंदू जनसंघर्ष समिती पायतान घेऊन ठोकल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगतो अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर जरूर करा धन्यवाद